नमस्कार मित्रांनो, लोकसभेचं रणसंग्राम, जगातील सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा लोकोत्सव आणि मग याच्यामध्ये वेगवेगळ्या चर्चिल्या जाणाऱ्या गोष्टी या आता आपल्यासाठी आम्ही घेऊन येत आहोत या चॅनलवरती. गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी अशीच एक काहीशी खास गोष्ट आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहेत, ती म्हणजे अमरावतीमधून आता नवनीत राणांच्या हाती कमळ दिसणार आहे आणि याचं सुतोवाच त्यांनी देखील केलेलं होतं की लक्ष्मीच्या हातात कमळ शोभतं. आता ही जी लक्ष्मी आहे, ही ॲडव्हान्स लक्ष्मी जी आहे, ही कमळाला हातात घेऊन कशी दिसणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, मागील वेळी अपक्ष नवनीत राणा यांनी फॉर्म भरला आणि ह्या बाई अपक्ष निवडूनही आल्या. खरं तर मॉडेलिंग ते खासदार हा प्रवास यांनी या माध्यमातून आपल्याला करून दाखवला आणि लोकसभेमध्ये सुद्धा वेगवेगळे प्रश्न उपस्थित करणं असेल किंवा महत्त्वाच्या चर्चांमध्ये भाग घेणं असेल, त्याच्यामध्ये मांडलेले मुद्दे हे कदाचित वादग्रस्त असू शकता, कुठल्या तरी एका पक्षाच्या बाजूने असू शकता, परंतु लोकसभेमध्येही त्यांचा आवाज होता. आणि याच नवनीत राणा आता लोकसभेच्या रिंगणामध्ये पुन्हा एकदा उतरले आहेत, पण भाजपाचं कमळ हाती घेऊन. खरं तर उद्धव ठाकरेंच्या विरुद्ध असलेली वक्तव्य असतील, वेगवेगळ्या वादग्रस्त चर्चा असतील आणि हनुमान चालिसाचं आंदोलन असेल आणि त्यानिमित्ताने पोलीस स्टेशनमध्ये घातलेला गोंधळ आणि इतर वेगवेगळ्या गोष्टी, यासाठी नवनीत राणा या कायम चर्चेत राहिलेल्या आहे. आता चर्चेत राहणं ही खरं तर त्यांची आवडच म्हणावी, कारण मॉडेलिंग करणाऱ्या बाईला शांत कसं बसवलं जाईल आणि म्हणूनच वेगवेगळ्या गोष्टींनी या चर्चेत राहतात. आदिवासी भागातील लोकांसोबत असलेली धुळवड असो की दिवाळी असो, त्या गोष्टी सुद्धा नवनीत राणांच्या चर्चेत असतात. वेगवेगळ्या आदिवासी लोकांसोबत केलेलं नृत्य हे तर आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे आणि ते प्रचंड व्हायरल देखील झालेलं आहे. याच नवनीत राणा आता भाजपाच्या तिकिटावरती लोकसभेच्या रिंगणात उतरल्या. बच्चू कडूंनी त्यांना केलेला विरोध असेल किंवा त्यांच्याच मतदारसंघातील भाजपाचा त्यांना असलेला विरोध आता त्या कसा बाजूला सारणार आणि परत एकदा लोकसभेचा म्हणजेच दिल्लीचा मार्ग त्या कसा सुकर करणार याची रंजक कथा आपण येणाऱ्या काळात ऐकणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद. जर आपण अजूनही आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आपल्याला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.